नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, नीट 2025 निकालासंदर्भामध्ये मध्य प्रदेश हायकोर्टाची काय अपडेट्स आहे त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्याला ह्याच्याबद्दल पूर्णपणे कल्पना येईल. तर मध्य प्रदेश उच्च न्यायालय आणि नीट UG 2025 परीक्षेच्या निकालासंबंधी ही पूर्णपणे अगदी दैनिक भास्कर ही न्यूज जे चॅनल आहे, हिंदी न्यूजपेपर आहे, त्याच्यामध्ये ही न्यूज आलेली आहे. त्याच्याबद्दल अगदी पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे की 4 मे 2025 रोजी मध्य प्रदेश, इंदोर आणि उज्जैन येथील अनेक परीक्षा केंद्रांवर वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागला होता. यानंतर NTAने स्पष्ट केले की इंदोरमधील <clears throat> 18 आणि उज्जैनमधील 6 केंद्रांवर वीज पुरवठा खंडित झाला होता, तर ज्यामुळे 2000 विद्यार्थ्यांवर याचा परिणाम झालेला आहे, असंही त्यांनी तिथे सांगण्यात आलेलं आहे. तर न्यायालयाची कार्यवाही त्यांनी काय तिथं सुनावणी केलेली आहे तेही अगदी ह्याच्यामध्ये त्यांनी इथं पूर्णपणे नमूद केलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर या प्रकरणात विद्यार्थ्यांनी न्यायालयात 60हून अधिक याचिका दाखल केल्या आहेत, ज्यामध्ये रिनीटची मागणी करण्यात आलेली आहे, असंही त्यांनी तिथे सांगण्यात आलेलं आहे. आणि NTAने अफेक्टेड आणि नॉन अफेक्टेड केंद्रातील विद्यार्थ्यांच्या परफॉर्मन्सची तुलना करणारा अहवाल सादर केला, परंतु या याचिकेतील वकील मृदुल भटनागर यांनी या तुलनेवर आक्षेप घेतला, कारण परीक्षेच्या सुविधांमध्ये फरक असल्याचे त्यांनी नमूद तिथेही करण्यात आलेलं आहे. तर नीट UG 2025 result विवादाचे त्यांनी अगदी ते टाईम पण ते सांगितलेलं आहे की NTAने मान्य केले की काही केंद्रांवर वीज पुरवठा 10 मिनिटापासून ते 1 तासापर्यंत खंडित झाला होता, त्यामुळे काही विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दरम्यान अंधारात पेपर सोडवावा लागला, असंही त्यांनी तिथं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी असं सांगण्यात आलं आहे की पुढची सुनावणी 29 मे रोजी ठेवली आहे, असंही त्यांनी तिथे पूर्णपणे इथं सांगितलेलं आहे. तुम्ही न्यूजमध्ये पण इथे पाहू शकता, त्यांनी पूर्णपणे इथं दिलेलं आहे की 29 मे रोजी त्यांनी सुनावणीसाठी अफेक्टेड विद्यार्थ्यांसाठी रीनीट घ्यायची की नाही यावर निर्णय ते त्या ठिकाण त्या दिवशी ते देणार आहेत. नीट UG 2025चा निकाल अगदी न्यायालयाने NTAला संपूर्ण देशातील निकाल जाहीर करण्याची परवानगी दिली आहे, परंतु इंदोरमधील 11 प्रभावित केंद्रांचे निकाल रोखण्यात आले आहे, असंही त्यांनी तिथे न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. NTAने यापूर्वीच नीट UG 2025चा निकाल 14 जून रोजी जाहीर करण्याचं असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत आपल्याला दैनिक भास्कर जे हिंदी न्यूजपेपरमध्ये ही पूर्णपणे न्यूज आलेली आहे. तर अगदी तुम्हाला मी ह्याच्याबद्दल पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश उच्च न्यायालयात सुरू असलेल्या या प्रकरणामुळे नीट UG 2025च्या निकालावर परिणाम झाला आहे हे नक्की आहे, पण पुढील सुनावणी ही 29 मे जूनला प्रकाशित होणार असल्याचं NTAने जाहीर केलेले असल्याचं अगदी सांगितलेलं आहे आणि निकाल लांबणीवर पडेल असाही अगदी त्यांनी काही याचा संबंध नाही असंही त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे की निकाल आपला हा 14 जूनलाच लागण्याची मॅक्झिमम चान्सेस आहेत असं हे पूर्णपणे न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मध्य प्रदेश हायकोर्टाची ही अपडेट्स आहे निकालासंदर्भामध्ये, याच्याबद्दल हा व्हिडिओ घेऊन आले होते. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्कीच आमच्या ह्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.